Hello guys, good morning. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही इकडे आता जे bhat लावलेलं होतं त्याचं पाहणी करायला आलेलो आहोत आता सकाळी. तर मी आणि दोन इकडे योगित आहे, ते गाईसाठी चार कापत आहे गवत, आणि इकडे आई आहे. तर आम्ही तिघे इकडे हे बघा शेत आहेत आमचे. तर इकडे शेताची पाहणी करायला आलेलो आहोत. कसं आहे आता bhat वगैरे ना, हे हे बघा. तुम्ही जर मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल कसं आम्ही भाताची लावणी वगैरे केली ती. तर हे बघा आमचं मागचं शेत, आणि हे मागे टॉवर दिसतो तो हाय व्होल्टेज पॉवरचा हा आहे, इकडे लाईन गेलेली आहे. तर आम्ही आमच्या आता शेताची पाहणी झाली आणि हे आमची घरी गाय आहे, ते गाईसाठी हे गवत थोडंसं कापून घेऊ, त्याच्यानंतर घरी जाऊ. तर इकडे योगिता गवत कापून थोडी थकली आहे, तर आता तिने आईला दिले. तर योगिता असेच दिवसभर काम करत राहते. <laughs> तर काय बोलणार योगिता?
मी ॲक्च्युली गवत कापतच नव्हती, पण ते व्हिडिओमध्ये मी दाखवायला नुसतं ट्राय केलं. तर ते आईच कापत होती आधीपासून,
हा तर तर हिची ॲक्टिंग होती <laughs> अशी बोलते, पण आपण ते खरंच काम करते.
पण मी खरी बोलली ना.
हां, तर काय नाही, मला दाखवते इकडे अजून. इकडून सर्व गवत कापून झालं, पूर्ण गवत आहे हे. पूर्ण दोन्ही शेतामधले जे बांध असतं ना ते हे आहे, आणि ह्याच्यावरून जायला मग हे गवत काढल्यावर बरं होते असं. तर त्या साईडने तिकडे दिसतो तो पण शेत आमचाच आहे, आणि हा इकडे पूर्ण, आणि त्या साईडला पुढे आहे, पण तिकडे आता खूप गवत आहे त्यामुळे तिकडे नाही जाणार. तर आमची शेताची पाहणी झाली आता. तर आजचा blog एवढाच. तर आपल्याला जर आजचा blog आमचा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सांग ना काही सबस्क्राईब करायला वगैरे.
याची पण किती खावात. हा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा?
हां, सबस्क्राईब, हां सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
तर आता आम्ही घरी जाऊ. हे पूर्ण चिखलाची वाट आहे बघा असं. तर हे चिखलातून आम्ही आता घरी जाऊ. आणि मी इकडे इकडे हे ओ आता गया मी गमबूट घातलेला आहे आणि हे असं चिखलातून.
तर तिकडे रसल पण वाट बघत आहे इकडे. तर आमचा रसल आहे, रसल इकडे इकडे बघ, इकडे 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 वरती. हा रसल अंघोळ नाही करत, वास येतो. ते पुढे चाललेत आता, मागे मागे चालतो.